वा, त्या पावसाने म्हणजे मस्त विषयच लावून धरलेला आहे. हम्म मग काय मित्रांनो, जाऊन आलात की नाही कुठे वर्षा विहाराला, वर्षा सहलीला? पाऊस बिऊस मस्त, तिथं आपल्या लोणावळ्याला वगैरे जायचं तिथं, किंवा कर्जतला मस्त तिथे वडे खायचे, मस्त चहा प्यायचा, अत्यंत सुंदर सुंदर खाद्यपदार्थांची मजा. अरे पदार्थावरनं मला विचार, माझ्या विचार आला डोक्यात, आपण थोडीच इथे कुठले फूड ब्लॉग करतोय. <laughs> आपण कशाबद्दल बोलतोय? फिजिक्सबद्दल बोलतोय. तर ते पदार्थांवरनं आठवलं, मागच्या ब्लॉगमध्ये बघा आपण म्हणलं होतं की एखाद्या पदार्थाचा अभ्यास कसा करायचा आणि त्याच्याबद्दल मी तुम्हाला काही काही सांगितली होती माहिती की त्यातले सॉलिड कसे बघा, त्यातले लिक्विड कसे बघा, गॅस बघा, हे बघा, ते बघा, हा मॅटर बघा, नॉन मॅटर बघा. पण आणि विराट कोहलीचं पण उदाहरण दिलं. पण म्हणलं यार बहुत ज्यादा थेरी हो गई. तर ना आज आपण एक मजा करूया. मजा अशी करूया की असा विचार करा की आपली बॉडी, हां तुम्ही तुमची आपली बॉडी हा समजा एखादा पदार्थ असला तर त्याचा तुम्ही अनालिसिस कसा कराल? Human living human body as a system, त्याचा अभ्यास तुम्ही कसा कराल? तर मग ॲज युज्युअल सुरुवातीला आपण काय करू, एक म्हणजे जादूचा बॉक्स नाही आहे हा, नॉर्मल बॉक्स. आता असं मी बॉक्सबद्दल तुम्हाला सांगितलं होतं, तसं असा बॉक्स समजा आपण उभे राहून आपल्या शरीराच्या भोवती जर का बनवायचा झाला अदृश्य, हां, तर मग काय होईल की आपली जी उंची आहे तेवढी त्या बॉक्सची उंची असेल. आपण मागं पुढून माग तिथपर्यंत जी काही आपली रुंदी असेल तेवढे त्या बॉक्सची रुंदी असेल आणि खा शोल्डर टू शोल्डर जे काही विड्थ आहे त्या प्रकारे त्या बॉक्सची हाईट असेल. हां, तर असा एक बॉक्स तुम्ही कल्पनेत घ्या आणि त्यात तुम्ही उभे राहिलात. हां, त्या बॉक्समध्ये, अदृश्य बॉक्समध्ये तुम्ही उभे राहिलात. तर कसा त्याचा आता अभ्यास कराल बरं? तर त्याची सुरुवात म्हणजे काय, पहिलं द्रव्य कुठलं? सॉलिड. तर आपल्या शरीरामध्ये कुठं सॉलिड आहे?
अरे हां, हे काय, केस, केस सॉलिड आहे. शरीरातली हाडं, हां, बोन्स सॉलिड आहे. नंतर अजून कुठं आहे बरं? अरे दात सॉलिड आहे, नखं सॉलिड आहे, म्हणजे प्रॉपर सॉलिड, कडक सॉलिड. मग आता शरीरामध्ये शरीराची स्किन, स्किन पण सॉलिड आहे. मग शरीराच्या आतमध्ये आता आपण त्या बायोलॉजीमध्ये नको जायला, पण आतमध्ये मसल्स आहेत, ते मसल्स सुद्धा सेमी सॉलिड टाईपचे असतील किंवा मिक्सचर असेल, तेवढे कडक नसतात ना मसल्स, फुगतात आणि लहान होतात, कॉन्ट्रॅक्शन होतं आणि एक्सपान्शन होतं, तर ते लि ते मसल्स आहेत. तर हे मसल्स आणि बाकीचे जे आता मी तुम्हाला उदाहरणं दिली ती सगळी सॉलिड आहे. तर आता आपण ह्युमन बिईंग आहोत, आपल्यामध्ये या हवेमध्ये राहण्याच्या दृष्टीने, हवेचा प्रेशर सहन करण्याच्या दृष्टीने आपलं बोन्स बनले. तुम्ही पाण्याच्या खाली जाल, हां, देव मासे, मोठे मासे, हे मासे, ते मासे, त्यांची बोन्स कशी असतात? त्यांची बोन्स ते जे काही प्रेशर असतं आपल्यापेक्षा खूप जास्त प्रेशर पाण्यात असतं. तर जसजसं तळाकडं जाल तसतसं त्यांची हाडं किंवा जे काय आहे त्यांना सपोर्टिंग सिस्टीम सॉलिड्स हे तिथल्या प्रेशरला सस्टेन करण्यासाठी, सहन करण्यासाठी बनले. आता पाण्यातनं वर या, जमिनीवर या आणि आकाशाकडे जा. आता आकाशात उडणारे जे पक्षी आहेत त्यांची हाडं आपल्या हाडांपेक्षा हलकी असतात, कारण त्यांना खाली पडायचं नाहीये, त्यांना वर उडायचंय, पंख पसरवून, पंख पंखाच्या आधारे, तर मग ती हलकी हाड आहेत. तर असं प्रत्येक शरीरामध्ये त्याच्या गरजेनुसार ते कुठं असणार आहे शरीर त्यानुसार त्याच्यामधले सॉलिड्स ही त्या निमित्त त्या प्रकारे मदत करतात, सपोर्ट देतात. आता सॉलिड झाली, आता दुसरं लिक्विड. तर आपलं शरीर, तुम्ही ऐकलंच असेल की human body is made up of seventy percent of liquids. हो, ऑफकोर्स ऐकलंच असणार आहे तुम्ही. तर मग कुठून सुरुवात होते बाबा या लिक्विडची? तर आपल्या तोंड, आप तुम्ही ऐकलंच असेल जेवतानाचा जो जो ट्रॅक असतो आतमध्ये, की तोंडामध्ये लाळ असते, पोटामध्ये जठर जो काय असतं, तर त्याच्यामध्ये काही ॲसिड असतात, त्याच्या पुढं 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 तुमचं लहान आतडं, मोठं आतडं, स्मॉल अँड बिगर इंटेस्टाईन, त्याच्या पुढं जसं जसं ते जातं तर त्या प्रत्येक ठिकाणी त्या त्या ठिकाणची लिक्विड, हां, मग त्याला आपण लिक्विड नाही म्हणत, त्याला आपण हा काही म्हणजे काही काही ठिकाणी त्यांना आपण हार्मोन्स म्हणतो, काही ठिकाणी आपण आपल्या लिव्हर आणि त्या प्रकारे तिथनं जी येणार असते तिथली जी काही लिक्विड्स असतात ती त्याच्यामध्ये मिक्स होतात. आणि असं करत करत आपल्या शरीरातला आपण जो घास बत्तीस वेळा चावून, आपल्याला म्हणतात बत्तीस वेळा चावला की काय होतो, तो तुकडे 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 ऑलमोस्ट तो एक, आणि तो आपल्या लाळेमध्ये मिसळून ऑलमोस्ट लिक्विड बनतो आणि लिक्विड बनून तो आतमध्ये जातो आणि खाणं सोपं जातं. म्हणजे आपली जी शरीराची पचन संस्था आहे, डायजेशन सिस्टीम, ती अशा प्रकारे लिक्विड पचवण्यासाठी तयार झालेली आणि लिक्विड पचवण्यात ती चांगली पचन संस्था आहे. आता याच्या पुढं झालं लिक्विड झालं, सुरुवातीला सॉलिड झालं. आता याच्या पुढचं आपण काय बघणार? गॅसेस. तर श्वास, हा श्वास घेणं आणि सोडणं, श्वास घेणं आणि सोडणं याच्यामध्ये हवेतले वायू आपण नाकावाटे शरीरात, आता शरीरात नाकावाटे वायू आला तर तुम्ही ऐकलंच असेल, प्राण, व्यान, उदान, समान, हा आणि अपान, हा तर ही पाच वायू शरीरातल्या विविध भागांमध्ये आपल्या असतात आणि त्यांचे केमिकली त्यांना आपण काही वेगळं आपण नाव देत असू ते तुम्ही बघा. तर हे वायू आपल्या शरीरामध्ये आपल्या आपल्या श्वासोच्छ्वासाला, आपल्या जीवनाला मदत करणारे असतात. नेक्स्ट आला हीट, हा उष्णता. तर जसजसा आपण दिवसभर उष्णता दिवसभर श्वासोच्छ्वास करत राहतो, श्वासोच्छ्वासाबरोबरच्या प्रक्रियेमुळे वायू आत जाऊन जाऊन आपल्या शरीराच्या आपलं जो जठर असतं त्या ठिकाणी अन्न पचनासाठी एकतर जठराग्नी असं ज्याला म्हणलंय की तिथे अन्नाचं पचन होण्यासाठी तिथला जो अग्नी तो आपल्याला मदत करत असतो. दुसरं, आता एवढा पाऊस पडतोय तर आपलं शरीर, आपली ह्युमन बॉडी हा त्याला जास्त वेळ आपण थंडीत बसू शकत नाही, तर मग त्याला कव्हर करण्यासाठी पुन्हा आपण उबदार कपडे, रेनकोटच्या आतून स्वेटर टाईप्स ते करतो. त्यामुळे काय होतं, शरीरासाठी अग्नी आपल्याला प्रोटेक्ट करत राहतो. आणि फायनली साऊंड. तर साऊंड तर सगळ्यात मुख्य साऊंड तुम्ही म्हणाल तर आपण जिवंत असणं याच्याशी एक संबंधित साऊंड आहे. आपल्या जी श हृदयाचं जे ठोके पडत राहतात, हां, तर जे ठोके असतात तो सगळ्यात प्रायमरी साऊंड आपल्या शरीरामध्ये चालू राहतो. आणि आपण तुम्ही स्टेथोस्कोप लावलात किंवा नाडी नाडी लावली, नाडीला हात लावून त्याचा ऐकण्याचा प्रयत्न केला तरीही तो साऊंड तुम्हाला ऐकू येतो. बाकी तर दुसरे साऊंड तुम्हाला माहीतच आहेत. आता मी जसं तुमच्याशी बोलतोय, I am making a sound, किंवा प्रत्येक तोंडामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी, टाळूला, समोर, जिभेमध्ये, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने हालचाली आणि जीभ यांचा वापर करून वेगवेगळे साऊंड मी क्रिएट करतोय आणि तुमच्याशी बोलतोय किंवा आपण मनुष्य लोक बोलतो. पाच एलिमेंट्स झाल्यानंतर आता आपोआपच मी जिथं बसलोय, मी ज्या वेळेला ज्या वेळेला बसलोय तर त्या पद्धतीने टाईम आणि स्पेसही आले. म्हणजे हे नॉन मॅटर आहे, हां, but you can sense it with your five senses. But time आणि स्पेस, आता टाईम म्हणजे आता कुठली वेळ आहे, हा कुठला महिना आहे, हे कुठलं वर्ष आहे, या पद्धतीने हा कुठला ऋतू आहे, त्या त्या विषयात त्या पद्धतीने तिथे टाईम येतो. शिवाय मी माझं माझं बर्थ इयरपासून मी किती आज झाली वर्ष, त्यानुसार एक ते एक टाईम आला. नंतर दर दररोज समजा मी इथं येऊन बसत असेन तर त्या फ्रिक्वेन्सीच्या दृष्टीने टाईम आला. मागचा व्हिडिओ जसा आपला सतरा मिनिटाचा ड्युरेशन, ते ड्युरेशननुसार सुद्धा टाईम डायमेन्शन आला. दुसरं स्पेस, म्हणजे मी जिथं बसलोय तिथं ती जागा, मग ती जागा कुठल्या लोकॅलिटीमध्ये आहे, कुठल्या गावात आहे, कुठल्या शहरात आहे, कुठल्या जिल्ह्यात आहे, कुठल्या राज्यामध्ये आहे आणि कुठल्या देशामध्ये आहे. अगदीच मग तुम्ही आता एक्स्ट्रा टेरेस्ट्रियल कोणीतरी असाल समजा, तर मग तुम्ही कुठल्या ग्रहावर आहात, तुमचा ग्रह कुठल्या सोलर सिस्टीममध्ये आहे आणि तुमची सोलर सिस्टीम कुठल्या काय म्हणतात त्याला आकाशगंगेमध्ये आहे आणि मल्टिवर्स किंवा मल्टिपल युनिव्हर्सेस खरंच असतील तर तुम्ही कुठल्या युनिव्हर्समध्ये आहात, या सगळ्या पद्धतीने स्पेस त्या ठिकाणी येतो. टाईम आणि स्पेस झाले. पण म्हणजे आपल्या क्लासिकल फिजिक्सच्या दृष्टीने तर हे झालं. पण आता शेवटी प्रत्येक ऑपरेटिंग प्रत्येक मशीनला किंवा तुम्ही कम्प्युटर बघत असाल तर त्याला ऑपरेटिंग सिस्टीम असते, विंडोज. तसं आपलं शरीर जे चालवलं जात आहे त्याच्याकडनं वेगवेगळी कामं करून घेतली जात आहे. प्रत्येक मनुष्य वेगळं वेगळं काहीतरी करतोय, तर ते कोण करून घेतंय? तर आपण मागच्या वेळेस म्हणलं की सोल, हां, तर तो करून घेतोय, म्हणजे बोल बोलून घेतोय, श्वास करून घेतोय, इकडं तिकडं बघून घेतोय, उठणं, चालणं, बसणं, झोपणं, इकडं जाणं, तिकडं जाणं, पैसे कमवणं, जे काय असेल ते. तर तो सोल तोही त्याच्यामध्ये आहे. आणि तो सोल आणि त्याची जी ॲक्शन करणारी ऑर्गन्स, सेन्स ऑर्गन यांच्यामध्ये जी वेगवेगळ्या पेशी, वेगवेगळी ऑर्गन्स यांच्याकडनं काम करून घेणारं मन, त्याही ठिकाणी मन हा अजून एक नॉन मॅटर आपल्याला लक्षात घ्यावं लागतं. आता अर्थात सोल आणि मन यांच्यामध्ये नक्की काय फरक आहे हे प्रत्येकाच्या वेगवेगळ्या अभ्यासानुसार त्या गोष्टी आहेत, पण नक्कीच सोल आणि मन, आत्मा आणि मन याच्यात नक्कीच काहीतरी फरक आहे. ते एक उदाहरण देतो आणि थांबतो. तुम्ही ऑर्गन डोनेशन या विषयात ऐकलं असेल बघा. म्हणजे मनुष्य म्हणजे अनफॉर्च्युनेटली त्याचा प्राण तो गेला, त्याचा प्राण शरीरातून निघून गेला, तरीही त्याचं हार्ट काही वेळ चालू राहतं, हां, किंवा त्याचं त्याचं नख, त्याचे केस हां हे जिवंत राहतात. वेगवेगळे ऑर्गन्स वेगवेगळा काळ, वेगवेगळ्या काळापर्यंत चालू राहतात. तुम्ही ऐकलं असेल की ज्यांनी ऑर्गन डोनेशन केलेलं असतं किंवा त्यांचे देण्यायोग्य असतात, तर ते तो कुठला पेशंट तो गेला आणि त्यांनी सांगितलं असेल की असं करा, तर एक ग्रीन कॉरिडॉर केला जातो. तो दाता जो असतो देणारा तो गेला, पण त्यांनी त्याच्या गेल त्या तो गेल्यानंतर काही तासांच्या आत त्याचं जे काही ऑर्गन त्यांनी दिलेलं आहे ते चांगल्या सुस्थितीत असेल तर पटकन ग्रीन कॉरिडॉरमधनं कुठल्या तरी चांगल्या रुग्णवाहिकेतून किंवा जी काही त्यांची मेडिकल सिस्टीम असेल तर ती घेऊन ते ज्याला त्याची गरज आहे, ज्याला ते सुटेबल आहे त्याच्यापर्यंत ते पोहोचवलं जातं किंवा ॲटलिस्ट त्या दवाखान्यापर्यंत तरी ते पोहोचलं जातं. तर अशा पद्धतीने सोल आणि किंवा आत्मा आणि मन हेही दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत, तर याची आपण इथे दखल घेऊया. आजचा जरा फारच लांबलेला व्हिडिओ झाला तरी आपण सुरुवात ज्यातनं केली की एखादा पदार्थ आणि ज्याचा वेगवेगळ्या पद्धतीने अभ्यास, हे आपण आज बोललो. तर आज तुम्ही एखादा मस्त खाण्याचा पदार्थ खाल्लाय का? म्हणजे वडापाव, इडली चटणी किंवा इडली सांबर, किंवा काय बरं एखादा कुठलाही, तर तर त्याचा तुम्हाला या पद्धतीने अभ्यास करता येईल. किंवा तुमची जी स्कूल बॅग असेल, ते स्कूल बॅग म्हणजे पूर्ण भरलेली बॅग, त्याच्यामध्ये पूर्ण दप्तर भरलंय, डबा भरलाय, पाणी भर पाण्याची बॉटली पाण्याची बॉटल ठेवली आहे, तर अशा स्कूल बॅगचा तुम्हाला अनालिसिस करता येईल. नक्कीच प्रयत्न करून बघा. Thank you.